आता उघडलेला आहे पाऊस. तर मी कोणचा बाजार म्हणते तो, मीना बाजार, तर तो होते की नाही तर माहिती नाही, तिकडे जाणं होते की नाही, तर मंदिरात नक्कीच जाऊन येऊ. आता आलंच आहोत तर थोडंसं फिरून येऊ यवतमाळ. झाली तयारी मामी?
हो.
चला.
आता स्टूल किती बघून येते मी.
<laughs> बसायसाठी दोघी बसा तुम्ही, दोघींची बसायची सोय होऊन जाते तुमची. चला चला चला. दोघी आतोबाच्या सारख्या दिसता तुम्ही दोघी जणी. झाली?
झाली तयारी.
चला चला. मी काही घेतलं, काही घ्यायचं नाही ना? काहीच नाही घ्यायचं आहे. बॅग वगैरे पैसे दिले तुम्ही त्यांना कशाच. चला
ये रे बे. चल, चल.
चला मामा, चला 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 लवकर गाडीत बसा.
2, 3.
अ मामा येत आहे, मामा येत आहे. चला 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 चला.
तर सर्वात आधी निघालो आम्ही केंद्रात जायला, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जायला. तर इथे आम्ही पोहोचलो होतो. तर सर्वात आधी इथे पोहोचलो आणि मग दर्शन वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही मार्केटमध्ये सुद्धा गेलो. तर खूप छान केंद्र आहे, म्हणजे मस्त मोठं केंद्र आहे इथलं यवतमाळमधलं आणि खूप छान वाटते स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात येऊन ना खूप मस्त वाटते. बघू शकता तुम्ही इथला परिसर किती छान मस्त परिसर आहे आणि पूर्ण सगळीकडे ग्रीनरी ग्रीनरी आहे.
पहिले.
आणि जिथे आम्ही चप्पल काढल्या ना तिथेच जर चमड्याचे वगैरे बेल्ट असले तर ते सुद्धा काढून ठेवावं लागतात.
काढून ठेव, ठेवून दे.
मी काढला.
बघू शकता इथे सर्वजण आपापले बेल्ट काढून ठेवतात जर चमड्याचे असेल तर.
पाण्यातून जावं लागते. हा, पाण्यातून जावं लागते.
जा. ते अटकलं होतं ते ना.
किती सुंदर अशी फुलं लागलेले होते आणि इथे यज्ञ मंडप होता. तर या यज्ञ मंडपाच्या भोवताल प्रत्येकाची आपापली इच्छा असेल तर 11 प्रदक्षिणा मारतात. तर मी सुद्धा इथे 11 प्रदक्षिणा मारल्या होत्या आईंनी, मामींनी. आणि त्याच्याच बाजूला एक मोठं असं झाड होतं उंबराचं. त्यानंतर मग इथे 11 प्रदक्षिणा वगैरे मी मारल्या आणि मग आम्ही निघालो. आणि यांचे चालू होते फोटोज वगैरे काढणं, आम्ही सुद्धा काढले छान मस्त फोटो.
कशाची भाजी? घ्या ना, घ्या नाही. घोळची याची भाजी आहे ना.
चला चला.
चला चलो.
तिले आता इथं जायचं नाही घेतला का? दुकान कोणतं होतं? 1100 म्हणे शीतल वगैरे घेतल्या ना साड्या 1100.
हे बघ. हो, 1100. त्या कितीच्या घेतल्या म्हणते ना? 1300च्या.
हजार हजार हा.
1300च्या घेतल्या.
हजार हजार.
हे आवडली होती मला हे वाली.
मम्मी, हा कलर किती गोड वाटत आहे.
तो पण छान वाटला. हे बा, हा पण छान.
गोडच वाटतं
याची रेट किती आहे याचे? 600.
त्याच्यावर आहे ना सेंटेटिक आपल्याला 850. काय म्हणते त्याले?
ही वर्धेपेक्षा इथे रेट जास्त आहे.
लॉंग ड्राईव्ह.
लॉंग राईंग, रॉंग राईंग नाही रे.
तर म्हणजे 80 रुपयाचा कापड मिळते आम्हाला, तोच कापड इथे 180चा पाहायला मिळते.
दाक्षी दीदी, आता लॉंग ड्राईव्ह नाही म्हणते, लॉंग ड्राईव्ह म्हणते.
आम्ही मग थोडंसं वेल्वेटमध्ये काहीतरी पाहिलं आणि
आता कुठे जायचंय? नेक्स्ट. दिमाग पाहिले.
Dima.
Next, where you want to go?
Next is मेला.
चला. आपण आता तुम्हाला नेतो मी अमोलक्षणच्या तिकडून अंदर.
कीचडवाला. हा.
अरे हो.
जंगलात.
अमोल एक्सचेंजच्या तिथून.
चला.
चला.
जंगल से सफारी कर.
दादा.
अगं.
तुम्ही रेडीमेड घ्या.
जाने वाले. कुत्रा आपल्याला आडवं गेलाय सध्याच्या परिस्थितीत.
हो का?
कुत्रा आडवं गेलं.
ओ my God.
कुत्रा आडवं गेलं चांगलं असते.
विठ्ठल विठ्ठली असते ना, विठ्ठल ना विठ्ठली, त्याच्यासाठी घेतलं.
बदुकले.
विठ्ठली.
<laughs> रुक्मणी नाही, विठ्ठल आणि विठ्ठली.
असंच आहे ना.
फेवरेट कॅफे आहे का तुमचं?
किती फ्रेश.
ब्लाऊज बघ किती छान आहे इथं.
मम्मीला हो, तिथंच यायचं मला त्या याच्यासाठी, त्याच्यासाठी.
आई, ते असे लेसवाले ब्लाऊज होते, आवडले तुम्हाला?
See, this is the one of the cafe. This is the one of the cafe.
Where, where?
This lucky one.
Lucky.
One of the nice cafe it is.
इधर क्या क्या मिलता है?
सब Chinese.
Pub.
Pub, I don't know.
नहीं है?
I have not gone.
असं ना मोबाईलवर शोधा लागते.
अपन को सीधा ही जाना है वो जो अभी.
गाईड करत आहे ना.
सुसाट.
भूतके त्याच्या याच्यात नेऊन राहिली.
आणि हो.
Yes, we are going through Amolaksham jungle.
बापा रे.
This is the jungle area. I know very well.
आम्ही साक्षीसाठी इकडे आलो होतो म्हटलं.
हो.
हो, याचं कृषीचं कॉलेज होतं तर.
हो का?
Now we are going towards the law college.
हा रस्ता कुठे गेला डायरेक्ट?
हा जातो पे ऑक्सीजन पार्क है.
इकडे ऑक्सिजन भरपूर आहे का?
ये जाली जाली दिख रही है ना, यहाँ पे सबसे ज्यादा ऑक्सीजन लेने के लिए आते हैं लोग.
अच्छा. और इधर?
हेच आहे का ते?
हा, येस, this part. आणि स्लोली घ्या, कारण इथे तुम्हाला गेट दिसेल मग त्याचं. हा, हे बघा आता इथून हे बघा.
आणि तिथे 10 रुपये तिकीट आहे.
हा. हे पहा, इथे गेट आहे जिथे आपल्याला 10 रुपये तिकीट देऊन आधार कार्ड दाखवून आतमध्ये जावं लागते. त्याच्याशिवाय एंट्री मिळत नाही.
आमच्या मोबाईल मध्ये दिसत नाही.
आता रात्रीचं जाण्याची परमिशन राहत नाही, 7 पर्यंतच असतं ते.
कारण
आता स्लोली स्लोली चला, स्लोली स्लोली. आता आपण जाणार आहे प्रयासवन, जिथे आपल्याला
आई,
हा,
प्रयास करावा लागतो.
कशाचा प्रयास करायला नेत आहे?
आमच्या गटाच्या प्रयास वनलाच गेलो होतो.
हो का?
हा.
आई, धोत्र्याची फुलं घ्यायची आहे का?
ते म्हणजे एकदम असं अंदर आहे खूप. मी तुम्हाला दाखवते त्याचा रस्ता कोणत्या साईडने आहे तर.
ठीक आहे, आम्ही तुम्हाला दाखवायसाठीच आणलेलं आहे, म्हणजे तुम्ही आम्हाला दाखवलं पाहिजे.
हे का तुम्ही थोडेसे लवकर आले असते तर थोडीशी मजा आली असती.
हा.
स्लोली स्लोली चालवा.
हो का?
स्लोली बघा, इथून हा रस्ता जातोय.
हा.
हा रस्ता जातो इथून प्रयासवनकडे.
हो का?
हा, जिथे सगळं आता अंधार आहे सध्याच्या परिस्थितीत.
आणि आमच्या मोबाईल मध्ये काही दिसत नाहीये व्यवस्थित.
हे आहे गौशाला. इथे नाही, गौशाला नाही, थांबा.
जलशुद्धीकरण.
गौशाला. हा आहे सगळ्यात जंगल एरिया जिथे की लोक रात्रीची, जाऊ द्या, आता मी काही सांगू शकत नाही समोर.
येतात.
सांगा सांगा, सांगू शकता तुम्ही.
म्हणजे
मला वाटतं लोकांपेक्षा तुम्ही जास्त भीता की काय?
नाही नाही, आम्ही भीत नाही, कारण आम्ही मोस्टली आलो आहे इकडे, तर काही चिंता नाही वाटत.
माझे मित्र इकडे फाईन बसला तर
हळूहळू चालवावे, थोडस एक फील आलं पाहिजे माणसाला.
हॉरर वाला.
असं हॉररचं स्लोली स्लोली चालवायचे.
पंजा!
ये वो देखो, सामने से कोई तो भी आया है. वो देखो, धीरे धीरे स्लोली के बाबा. स्लोली स्लोली देखना रे बाबा. देखो, यहाँ से ये गेट है, ये है गौशाला का रास्ता.
टॉर्च बंद कर म्हणते.
यहाँ पे लोग बहुत सारा खाना लाके देते हैं गौ माता के लिए, पूरे यवतमाल का.
अच्छा.
अब यहाँ से हम जा रहे हैं नागपुर.
नागपुर.
बाईपास की तरफ. आ
कुठं येत आहे?
अपन जंगल में जा रहे हैं. ये जंगल है अक्खा अमोलक्षण की बैक साइड. इधर से देखेगी ना तो पूरा दरी है नीचे.
आ?
जंगल की अक्खी दरी है.
तू एवढी फिरली का गं इकडे?
आणि मजा येते सकाळच्या टाइमला यायला.
इधर से ऐसे जाने का, रात के समय टू व्हीलर पे नहीं जाना. हाँ, फोर व्हीलर में जा सकते हैं, नहीं तो बहुत घातक है.
और तुम्हारी हिंदी भी बहुत घातक लग रही मेरे को. पावलं थोड़ी देर में मेरा घात ना हो जाए.
हा? काय?
अभी हम जस्ट पहुंचने वाले हैं कहाँ पे? अपने बाईपास पे. यहाँ से हमें राइट टर्न लेना है, जहाँ से डीमार्ट, एलिमेंट्स जो चाहिए वो मिलेगा और स्पेशली मीना बाजार मिलेगा.
ए, दक्षिण.
वर्धा है इधर से.
Yes, this is the bypass I said.
Nilona.
Nilona
We can move from here to the Nilona.
Mahagaon आहे.
हाँ, we are on the bypass now. हाँ, now feeling free Because we are out of danger now.
Take a left, take a right.
<laughs> ये कौन सा जंगल है?
Take a right.
ये कौन सा जंगल है तुम्हारा?
ये जंगल था.
Take a right.
घातक वाला.
हाँ, घातक वाला. फिर यहाँ से बाईपास बनाया ना तो वो घातकपना चला गया.
चला गया.
इकडे निळोणा आहे.
इधर से जाएंगे.
घातक हो गई.
यस.
कुठे जा रहे हम?
कहाँ जा रहे हम?
दिल्ली.
हाँ?
दिल्ली, दिल्ली.
दिल्ली.
लंदन.
मलेशियन चाललं का?
एलिमेंट्स मोठा आमच्या.
टॉकीज आहे का?
ये है एक ढाबा जहाँ पे मैं आने वाली थी चावड़ी करके.
चावड़ी.
मुझे ऐसे पता चला कि वो चावड़ी अच्छी नहीं है करके, इसलिए मैं आई नहीं.
तिनं हॉटेल कोणते कसं पाहिले?
इसलिए मैं आई नहीं यहाँ पे, क्योंकि खाना सर्व करने के लिए 1 घंटा लगाते.
अच्छा.
इसलिए जाने को कुछ मतलब नहीं है.
ये
ये है हमारा डीमार्ट, जहाँ पे हम मार्ट करने के लिए जाते हैं.
हाँ, अच्छा.
पैसे को चंदन लगाने के लिए.
पैसे को चंदन 2000 का लेने जाना होगा तो 5000 का लगा के आते.
लगाने के. 5,000 का
यहाँ से जाते.
और वो रास्ता थोड़ा सा अच्छा किया, इसलिए बरा हुआ.
हमने देखा है वो.
काय घातक हिंदी.
हम यहाँ से जाएंगे. गया है यहाँ का.
बापरे, इथून दिसते का गं?
यहाँ का हाँ, नहीं, अपने को उधर के जाने का है फिर.
नाही, तो दुसरा असेल. तो दुसरा आहे म्हणते ना? तो दुसरा आहे म्हणते ना?
उचलला.
We have to take the turn.
हा मीना बाजार आहे का?
वनवासी मारुती.
हा उठलाय. नाही तो समोर जाय.
नाही, हा नाही. उठला.
बहुत लंबा आहे का युटर्न?
हा का माहिती नाही, इथून मारता येते नाही मारता येते.
इथं असं ना.
फोटो कोणाला काढायचे वहिनी? फोटो काढायचे इथं काढता येते एक साईड गाडी लावून.
जागा आहे ना खाली? हो, गेली पाहिजे फक्त कार तिथून. पहिले गड्डा पाहिजे केवढा आहे.
ओ नो, किधर है मीना बाजार?
यही था मीना बाजार यहाँ.
बंद आहे.
बंद है क्या सब कुछ?
हा एक झाला, दुसरा तिकडे होता ना एक.
ते दत्त चौकात होता ना, ते आझाद मैदानात पहिले.
नाही नाही आपल्या घरापासून इकडं गुल्हारेच्या घराकडे पाहिलं ना.
उठवलं. ते तर
चालला डिमार्ट मध्ये.
आता काय?
काय यार, तू लवकर चाल ना, तर पटपट नाही चालत.
हे इकडून चाललो.
कहाँ पे जाना है?
दीनदयालूचं.
स्लोली घेतो, तिथं पूल आहे, पाहिजे पहिले झालाय का नाही तो व्यवस्थित, मला पण नाही माहिती.
एक घे ना, मराठीत बडबड कर.
उद्घाटन करायला आला होता मोदी.
रेल्वे
मोदी, मोदी.
याचं उद्घाटन करायला आलता का?
पूल आहे, पूल आहे, हळू घे, गाड्या आहे.
पण मामी, तुम्ही म्हणून राहिले एवढा मोठा झाला का? पहिले लहान होता काय? झाला कसा का वाढला या?
मी मनाची मनाची अशी का बा, एवढा मोठा पुतळा आहे का, पण तो एवढा मोठा झाला का बा?
स्लोली लेना, धीरे धीरे.
रोड तयार करणं सुरू आहे का?
यस, मदत बीच में हम आए थे उस टाइम पे, अभी और मैं आए थे डीमार्ट में स्पेशल सॉफ्टी खाने के लिए आए थे, उस टाइम पे ये पुल, ये दीनदयाल का पुतला हो गया. और स्लोली लेना गाड़ी.
दीनदयाल आहे कोण पण?
हे नाही का गट नाही का ग नगर परिषदचे?
हा.
माविमचा गट म्हणते त्याले.
हा.
तर ते दीनदयाल म्हणजे त्याच्यापासून त्याच्यापासूनच असं हे आहे बा.
देख सकते हैं आप, यहाँ से आप स्टैचू देख सकते हैं अच्छे से.
हो का?
गाड़ी रुका के भी देख सकते हैं.
गटांचं?
अंदर जाने की अनुमति नहीं है.
हो का? म्हणजे पूर्ण जेवढे गट आहे आता
किती सुंदर दिसते.
वहाँ पे.
वाव.
अभी वो गार्डन बनना शुरू है वहाँ का. ये है हमारे एमडब्ल्यू पैलेस.
ये कार्यालय.
आपण जाऊ नाही शकत का इथे?
ये अभी नहीं, ये फर्स्ट गेट हो.
हाँ? आता बंद झालंय.
ये रास्ता कहाँ दूसरा है?
नहीं, हम इधर से उधर से घालते ना पण.
टाक दादा तसं ते व्हॅन निघाली, व्हॅन निघाली.
ते व्हॅन चालली तिथं ते लावून आता आपल्याला तिकडून.
आमची पार्किंगची जागा इतकी मोठी.
चलो आने दो.
पोहोचलो?
आने दो.
डीमार्ट मध्ये घ्यायचं काय आपण?
आने दो, आने दो, आने दो, आने दो, आने दो.
इसका जगह आया, इसका जगह आया.
जगह गो, जगह गो.
चलो, तुम्हारी चप्पल किधर है बेटा?
चलो निकलो.
ए बाबू, चप्पल घेशील बरं हिची?
आहे, आहे.
आहे का? राहू दे, राहू दे, राहू दे.
देऊ का नाही?
दे चप्पल. फोटो उधर से आने के बाद निकालेंगे. हो. तसे आपल्या ओळखीचं नाही आहे, आपल्या ओळखीचं नाही आहे तसे अवतार कसाही असला तरी. चेपल घे, चेपल, चेपल, चेपल. हो.
त्यानंतर आलो आम्ही डीमार्टमध्ये. तर यायची इच्छा नव्हती, पण मी काय म्हणतात त्याला, मीना बाजार जो आहे तो बंद होता, त्याच्यामुळे मग चला म्हटलं. आणि तसंही आम्हाला उशीर झाला होता पावसामुळे निघायला, त्याच्यामुळे खूप काही बंद होतं, त्याच्यामुळे मग आम्ही इथे डीमार्टमध्ये आलो. तर चला म्हटलं आपण इथेच फिरूया या मार्केटमध्येच. आणि तसंही बायकांना शॉपिंगमध्येच खूप मस्त इंटरेस्ट वाटतो आणि मज्जा येते, त्यांना एक खुशी मिळून जाते वेगळ्याच प्रकारची. थोडं का होईना पण शॉपिंग केलं तर त्यांना असं सॅटिस्फॅक्शन मिळून जाते. तर इथे मग आलो आम्ही डीमार्टमध्ये. नाही म्हणता म्हणता आम्ही बरीच काही शॉपिंग करून घेतली. आणि ते प्रत्येक डीमार्टमध्ये सारखंच असेल म्हणून नाही, वेगवेगळं काही असते. तर इथे मग मी चालता चालता दोन तीन फोटोज वगैरे काढून घेतले. आणि जसंही एंट्री केली अंदर जाण्यासाठी, तर तसेच मला त्या तिथल्या गार्डनी सांगितलं की तुम्ही इथे व्हिडिओ करू शकत नाही, तर कॅमेरा बंद करून घ्या तुमचा. तर मी म्हटलं ओके, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मग मी ते त्याच्यानंतर व्हिडिओ काही करू शकली नाही. आणि मस्त आम्ही शॉपिंग केली आणि मग निघालो घरी जाण्यासाठी. आणि घरी गेल्यावर मी काहीसुद्धा शूट केलं नाही. आणि नेक्स्ट क्लिप जो आहे तो नेक्स्ट डेचा आहे.
बिना पैशानं, बिना पैशानं फिरो बाबा. मग तो फिरवतो म्हणते ना, फक्त तिथं तुम्हाला राहणे खाण्याचं.
चला मग, बाय बाय.
चालले.
एक साईड घ्यायला लावता गाडी, एक साईड.
चला, येतो.
तर दुसऱ्या दिवशी निघालो आम्ही घरी परत जाण्यासाठी आणि खूप छान वाटलं यवतमाळमध्ये राहून. 2 दिवस मस्त मज्जा आली आणि विचारही केला नव्हता की मामाच्या घरी जाऊ आम्ही आणि एक म्हणता म्हणता 2 दिवससुद्धा राहून गेलो. तर छान वाटलं आणि ते सर्वांना टाटा बाय बाय केला आणि निघालो आम्ही वापस घरी जायसाठी. तर माझ्या व्लॉगला मी इथेच एंड करते आणि माझ्या तुम्हाला आतापर्यंतचे यवतमाळमध्ये मधले व्लॉग कसे वाटले कसे नाही कमेंट्स करून नक्कीच सांगाल आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आता आपले डेली रुटीन जे आहे ते व्लॉग येत राहील. चला तर मग बाय बाय.